आमच्या घराला कलरिंगचं काम चालू होतं, तेवढ्यात विचार केला होता की मी warli painting तर करते, मग घराच्या बाहेरच्या भिंतीवरती warli painting करून बघूया, तेवढी प्रॅक्टिस पण होईल आणि काहीतरी नवीन शिकायला पण मिळेल.
तेवढी
कारण मी वॉलवरती painting जास्त करत नाही आणि जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत शिकणार कशी, म्हणूनच विचार केला कशी पण असो पण बाहेरच्या भिंतीवरती काढणारच. तेच पप्पा आणि दादांनी मिळून रेड कलर करून दिला होता बाहेरच्या भिंतीला. मध्येच असं झालं होतं म्हणून काही काम केलं नव्हतं. आता रेड कलर तर केलाच आहे भिंतीला, मग काय painting तर करावी लागणारच, नाहीतर चांगलं नाही दिसणार ना. आता दिवस राहिलेत खूप कमी आणि त्यात मी एकटीच painting करायला, म्हणूनच मी बोलवलं होतं माझ्या दादाच्या मुलीला.
तेच
मावशीचा मुलगा पण आला होता बाहेरच्या भिंतीला कलर करण्यासाठी, मग त्याला पण लावलं होतं माझी हेल्प करण्यासाठी.
मग
इतकीच painting करायला मला तीन चार दिवस गेले, कारण लगातार painting करायला पण टाइम मिळत नव्हता, कारण लग्नाची कामं दिवसभर करायचो, त्यात पण थोडाफार टाइम भेटला की मग करून द्यायची. कलर भरायला तशी दीपाली आणि भाऊ होते, तसं मी काय जास्त वॉलवरती painting केली नाहीये. painting कंप्लीट होऊन कशी झाली आहे हे तुम्ही लग्नाला आल्यावरतीच बघा. माझ्या भावाचं लग्न आहे चार पाच मे, लग्नाला नक्की या.
मी
मी जितकी painting करायला मेहनत घेतली आहे तितकी दीपाली, सोहन, अनिश आणि पंकज दादाने घेतली आहे, ते आहेत म्हणून painting तर कंप्लीट झाली.
दीप ते चला.
चला, मी केलेली painting तुम्हाला पुढच्या vlog मध्ये दाखवते, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हो, लग्नाला नक्की या.